नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर माहे ऑक्टोबरपासून सुधारित किमान वेतन लागू, परिपत्रक निर्गमित दिनांक 14/10/2025. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ऑक्टोबरपासून सुधारित किमान वेतन लागू परिपत्रक काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, माहे ऑक्टोबरपासून सुधारित किमान वेतन लागू, परिपत्रक निर्गमित दिनांक 14/10/2025. बघा, Revised minimum wage to come into effect from October. केंद्र सरकारच्या कामगार व रोजगार मंत्रालय, मुख्य कामगार आयुक्त यांच्या कार्यालयामार्फत दिनांक 14/10/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शुद्धीपत्रकानुसार सुधारित किमान वेतन लागू करण्यात आले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहेत की केंद्र सरकारच्या दिनांक 19/1/2017 रोजीच्या अधिसूचना क्रमांक SO IS6E नुसार दिलेल्या अधिकारांचा वापर करून औद्योगिक कामगार याकरिता सरकारी ग्राहक किंमत निर्देशांक दिनांक 30 जून 2025 रोजी 413.424 वरून 413.52 वर पोहोचलेली आहे. यामुळे 0.096 अंकांनी वाढ झालेली या ठिकाणी दिसून येत आहे, जी वाढ ही एक अंकापेक्षा कमी आहे. याच आधारावर दिनांक 1/10/2025 पासून कृषी क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांकरिता परिवर्तनीय DA दर हे सुधारित करण्यात येत आहेत. यामुळेच सदर परिपत्रकानुसार परिवर्तनीय DAमध्ये होणारी वाढ ही शून्य मानण्यात आलेली आहे. यामध्ये खाणी झाडू मारणे व साफसफाई करणे, रस्ते, धावपट्टीचे बांधकाम, पहारा देणे, दगडी खाणीमध्ये लेंडिंग या ठिकाणी लोडिंग आणि इमारतीच्या काम करणाऱ्यांना देखील वरीलप्रमाणे किमान वेतन लागू केले जाणार आहेत. बघा, तुमच्यासमोर देखील या ठिकाणी हे परिपत्रक आहे. भारत सरकार, श्रम व रोजगार मंत्रालय, मुख्य श्रमायुक्त के कार्यालय, नई दिल्ली. बघा, या ठिकाणी तुमच्यासमोर शुद्धीपत्र काय सांगतोय. न्यूनतम मजदूरी में संशोधन के संबंध में परिवर्तनीय महंगाई भत्ता आदेश दिनांक 25/9/2025 का पहला पैराग्राफ निम्नानुसार पढ़ा जा सकता है. श्रम एवं रोजगार मंत्रालय के दिनांक 19 जनवरी 2017 की अधिसूचना SO 186E के अनुसार कामगारों के लिए औसत उपभोक्ता ये शून्य उपभोक्ता मूल्य सूचकांक BDA 1 के दिनांक 30/6/2025 आधार वर्ष 2016 Is equal to 100 को 413.424 से 413.52 पर पहुंचने और इनके परिणाम स्वरूप इसमें 0.096 अंकों की वृद्धि हुई है, जो इससे कम होने के आधार पर केंद्रीय सरकार द्वारा प्रदत्त शक्तियों का प्रयोग करते हुए या अधोहस्ताक्षरी ने एतद् द्वारा दिनांक 1/10/2025 से कृषि क्षेत्र में कार्यरत कर्मचारियों के लिए परिवर्ती महंगाई भत्ते की दरों पर परिशोधन किया गया है। इस प्रकार परिवर्तनीय महंगाई भत्ते में परिणामी वृद्धि शून्य मानी जाती है। यह शेष अनुसूचित रोजगारों नामक खनन, झाड़ू लगाना और साफ सफाई, निगरानी और रख रखाव, सड़कों या रनवे का निर्माण अथवा रख रखाव या भवन संचालय, पत्थर की खदानों, लैंडिंग अनलोडिंग पर भी लागू होते हैं। दिनांक 25/9/2025 वीडियो आदेश की अन्य सभी विषय वस्तु यथावत रहेगी। मुख्य श्रम आयुक्त के आशुतोष AT Pednekar यहाँ देख सकते हो। बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे एकूणच माहे ऑक्टोबरपासून सुधारित किमान वेतन लागू परिपत्रक काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.